अंकुरण क्रीडा महोत्सवाचे थाटात उद्घाटन. 4 दिवस चालणार क्रीडा महोत्सव, मशाल रॅलीने वेधले लक्ष. स्थानिक विद्यारंभ सीबीएसई स्कूलमध्ये शनिवार 14 डिसेंबरला 4 दिवसीय अंकुरण 2024 क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. त्यानिमित्त शहरात मशाल रॅली काढण्यात आली. तहसीलदार कुणाल झालटे यांनी रॅलीला हिरवी झेंडी दाखवून सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी सैनिक शिवाजीराव गायकवाड, श्रीकांत लवाडे, नितीन काळे उपस्थित होते. जयस्तंभ चौकातून सुरुवात झालेल्या रॅलीची छत्रपती शिवाजी महाराज नगर मार्गे झाशी राणी चौक, सहारा कॉलनी, प्रशांत नगर मार्गे मार्गक्रमण विद्यारंभ शाळा परिसरात मशाल रॅलीची सांगता करण्यात आली. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात मान्यवरांचा सत्कार करण्यात आला आणि अंकुरण 2024 क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार कुणाल झालटे, डॉक्टर राम गुंजाटे आणि ग्रामविकास अधिकारी राहुल वरगट यांच्यासह संस्थेचे अध्यक्ष सुनील झंवर, सचिव अंजली झंवर, व्यवस्थापक कुमारी रोशनी तडेकर, मुख्याध्यापक श्री योगेश हगे उपस्थित होते. आयोजित कार्यक्रमात बोलताना मुख्याध्यापक योगेश हगे क्रीडा स्पर्धेबद्दल उपस्थित त्यांना माहिती दिली. त्यानंतर प्रमुख अतिथी तहसीलदार कुणाल झालटे व डॉक्टर राम गुंजाटे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सुनील झंवर यांनी भेटवस्तू देऊन मान्यवरांचा सन्मान केला. कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यात नारळ फोडून कबड्डी खेळाचे उद्घाटन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कार्यक्रम प्रभारी क्रीडा शिक्षक सुबोध चिंतनवार व अजय बोरकर यांच्या मार्गदर्शनात सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले.